आखाडे साहेब, गौरव आणि सर्व इथे जमलेले ओबीसी बांधवांनो, खरं सरांनी सांगितलं बोलायची वेळ नाही आहे, काम करायची वेळ आहे. त्यामुळे मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही आहे. फक्त महत्त्वाचे एक दोन मुद्दे जे आहेत तेवढे सांगतो. जेव्हा एखादा माणूस वारंवार नापास होतो तर तो पास होणाऱ्या मुलाकडे मार्गदर्शन घेण्यासाठी जातो की तू कसा पास झाला, तू नेमकं काय केलं की जेणेकरून तू परीक्षेत पास झाला, मला मार्गदर्शन कर. तर नापास होणाऱ्या माणसाने पास झालेल्या मुलाकडे जाऊन मार्गदर्शन घेतलं पाहिजे. हा कॉमन सेन्स आहे. आणि आपण सगळीकडे हे बघतो की नापास झालेली मुलं ही पास झालेल्या मुलांकडे मार्गदर्शन मागतात. आता इम्पिरिकल डेटाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार अनेक वेळा हायकोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टात गेलं, प्रत्येक वेळेस महाराष्ट्र सरकारच्या कमरेत लात बसली आहे आणि महाराष्ट्र सरकार नापास झालेलं आहे. इम्पिरिकल डेटा मंजूर करून घेण्यासाठी महाराष्ट्र सरकार नापास झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विदाऊट ओबीसी झालेल्या आहेत आणि येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्याही विदाऊट ओबीसी आरक्षण होणार आहेत, कारण सुप्रीम कोर्टामध्ये अजून इम्पिरिकल डेटा नावाचा अहवाल सादर झालेला नाही. मग महाराष्ट्र सरकार जर वारंवार नापास होत असेल तर जे सरकार पास झालेलं आहे मध्य प्रदेशचं, त्याचं मार्गदर्शन महाराष्ट्र सरकारने घेतलं पाहिजे. हा साधा कॉमन सेन्स आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारने हे जे काही Dedicated commission नेमलेलं आहे, या डेडिकेटेड कमिशनला मध्य प्रदेशला पाठवलं पाहिजे आणि मध्य प्रदेशच्या कमिशनला भेटून त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. ही साधी गोष्ट आहे, साधा कॉमन सेन्स आहे. परंतु अजूनही महाराष्ट्र सरकारच्या डोक्यात हा विचार आला नाही. अजूनही डेडिकेटेड कमिशनच्या एकाही सदस्याच्या डोक्यात हा विचार आलेला नाही. खरं म्हणजे ताबडतोबीने पहिली कृती हे केली पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारच्या कमिशनने इम्पिरिकल डेटा गोळा करण्यासाठी गाव पातळीवरच्या मतदार याद्यांचा अभ्यास केलेला आहे. गाव पातळीवर, गाव पातळी, जिल्हा पातळी, तालुका पातळी, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत अशा सगळ्या मतदार याद्या यांचा अभ्यास मध्य प्रदेश सरकारच्या त्या कमिशनने केला केला आहे. कोणत्या जातीचे किती उमेदवार निवडणुकीला उभे राहिलेत, किती पराभूत झालेत, किती निवडून आलेत, याचा सगळा अभ्यास मध्य प्रदेशच्या डेडिकेटेड कमिशनने केलेला आहे.
तसा अभ्यास महाराष्ट्र सरकारच्या डेडिकेटेड कमिशनने अजून सुरू काय, अजून तसा डोक्यात विचार पण आणलेला नाहीये. त्यांच्या डोक्यात एकच आहे, महाराष्ट्रावर फिरायचं, निवेदन गोळा करायचे. तर निवेदनामधून एम्पिरिकल डेटा मिळत नाही, लक्षात घ्या. तो डेटा जो आहे तो ग्रामसेवकाच्या खिशात आहे, तो डेटा जो आहे तो सरपंचाच्या डोक्यात आहे, आणि तो जो डेटा आहे तो मामलेदारांच्या, तहसीलदारांच्या, आयुक्तांच्या फायलीमध्ये आहे. तिथं जाऊन हा डेटा गोळा करावा लागणार आहे. आणि तुम्हाला उद्या डेडिकेटेड कमिशनशी बोलताना, उद्या निवेदन सादर करताना निवेदनामध्ये जर या गोष्टीचा तुम्ही उल्लेख केला नसेल तर तोंडी चर्चेमध्ये तुम्हाला डेडिकेटेड कमिशनला हे सांगावं लागेल की साहेब, केवळ निवेदन गोळा करून उपयोग नाही, आधी मध्य प्रदेशात जा, तिथल्या डेडिकेटेड कमिशनचं मार्गदर्शन घ्या आणि त्यांनी ज्या पद्धतीने गाव पातळीपासून अभ्यास केलेला आहे तसा अभ्यास तुम्ही करा. त्याशिवाय डेडिकेटेड कमिशनला डेटा मिळणार नाही, सुप्रीम कोर्टाला तो सादर करता येणार नाही आणि सुप्रीम कोर्ट तुम्हाला ओबीसी आरक्षणासाठी परवानगी देणार नाही. हे सगळं तुम्हाला उद्याच्या डेडिकेटेड कमिशनला सांगावं लागणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की हे जे डेडिकेटेड कमिशन नेमणं, एम्पिरिकल डेटा गोळा करणं, याला काही कालमर्यादा आहे का? हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण उद्या पाच वर्षांनी, उद्या दहा वर्षांनी पुन्हा सुप्रीम कोर्टाने जर असा काही आदेश दिला की मागचा तुमचा जो काही डेटा गोळा केला त्याला दहा वर्ष होऊन गेले, आता नवीन डेटा गोळा करा, पुन्हा पाच वर्षानंतर, पुन्हा दहा वर्षानंतर पुन्हा एम्पिरिकल डेटा गोळा करण्यासाठी पुन्हा चार वर्ष खर्च करायचे. चार वर्ष ज्या काही निवडणुका होतील त्या विदाऊट ओबीसी आरक्षण घ्यायच्या, ओबीसी आरक्षण घालवायचं, चार वर्षानंतर डेटा गोळा करायचा, पुन्हा सुप्रीम कोर्टात सादर करायचा, पुन्हा त्यांची मंजुरी मिळवायची. तर हे पुन्हा दहा वर्षांनी होणार असेल तर डेडिकेटेड कमिशनला तुम्हाला उद्या सांगावं लागेल, साहेब हा जो काही डेटा गोळा करायचा आहे याला कालावधीची मर्यादा नाही, लक्षात घ्या. म्हणून कायमस्वरूपी आमचा डेटा गोळा होत राहिला पाहिजे. याच्यासाठी ओबीसींची जात न्याय जनगणना होणे हा सगळ्यात सर्वात मोठा उपाय आहे आणि तो उद्या तुम्ही डेडिकेटेड कमिशनला सांगितला पाहिजे, लक्षात घ्या. या परमनंट साऊंड, हे बघा, एस सी आणि एस टी, दलित आणि आदिवासी यांच्यासाठी इम्पिरिकल डेटा गोळा करायला सुप्रीम कोर्टने सांगितलं का? नाही सांगितलं. काय कारण? त्याचं कारण असं आहे की दर दहा वर्षांनी जी जनगणना होते त्या दर दहा वर्षांनी होणाऱ्या जनगणनेमध्ये दलितांचा डेटा, आदिवासींचा डेटा आपोआप जातनिहाय गोळा होतो. हा हा आदिवासींचा रिझर्वेशन कमी होत नाही, उलट ते वाढत जातं. का? कारण त्यांची जातनिहाय जमातनिहाय जनगणना होते. दलितांचं आरक्षण कमी होत नाही, त्यांचं वाढत जातं. ते नष्ट करायचा तर प्रश्नच नाही, जे आहे ते वाढत जातं. त्याला केवळ एकमेव कारण म्हणजे दर दहा वर्षांनी होणाऱ्या जनगणनेमध्ये त्यांची जातनिहाय आणि जमातनिहाय जनगणना होते, त्यांचा डेटा आपोआप गोळा होतो आणि तो डेटा आपोआप इलेक्शन कमिशनकडे जातो. कोणी सांगायची गरज नाही, कोणी बोलायची गरज नाही, कोणी आंदोलन करायची गरज नाही, कोणी निवेदन द्यायची गरज नाही. या भानगडी सगळ्या आपल्या ओबीसीच्या मागेच का लागलेल्या आहेत? याचं कारण आपली दर दहा वर्षांनी होणाऱ्या जनगणनेमध्ये आपली जनगणना होत.